भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जाहीर झालेला आंतरराष्ट्रीय योग दिन आज सर्वत्र उत्साहानं साजरा झाला. या निमित्तानं ठिकठिकाणी योग प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये हजारो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत निरोगी आणि आरोग्यसंपन्न जीवन जगण्याचा संकल्प केला. सन 2014मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडला. त्याला जगभरातील 175 देशांनी पाठिंबा दिला. तेव्हापासून दरवर्षी 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आज Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. आद्य शक्ती जन फाउंडेशन ट्रस्टतर्फे मॉडर्न स्कूल इथं योग दिन साजरा करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट संगीता तांबे यांनी जागतिक योग दिनाची माहिती दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून योगाची वेगवेगळी प्रात्यक्षिकं करवून घेतली. यावेळी अशोक लोहार, ॲडव्होकेट संजय गायकवाड, श्वेता तांबे, दत्तात्रय कुंभार, मुख्याध्यापिका गिरिजा जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. करवीर तालुक्यातील पाचगाव इथं सुप्रभात हास्ययोग परिवाराच्या वतीनं महादेव मंदिरात आंतरराष्ट्रीय योग दिन पार पडला. गेली 20 वर्ष योगा शिकवणारे योगगुरू आनंदराव इंगवले यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी नानासाहेब शहापूरकर, तानाजी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. केंद्र सरकारच्या सेंट्रल कम्युनिकेशन ब्युरोच्या वतीनं प्रिन्सेस पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमध्ये योग दिन साजरा झाला. पतंजली योगपीठाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. योग दिनानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा, योग प्रात्यक्षिक स्पर्धा आणि प्रश्नमंजुषा स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. पतंजली योगपीठाचे सूर्यकांत देशमुख यांनी योगाचे धडे दिले. यावेळी दैनिक Sakal चे संपादक निखिल पंडितराव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दररोज योगाभ्यास केल्यानं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहतं. योग केवळ एका दिवसासाठी न होता दैनंदिन दिनचर्येचा भाग बनला पाहिजे, असं प्रतिपादन निखिल पंडितराव यांनी केलं. तर सेंट्रल ब्युरो ऑफ कम्युनिकेशनचे सहाय्यक प्रचार अधिकारी प्रमोद खंडागळे यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाचं महत्त्व सांगितलं. मेन राजाराम हायस्कूलमध्येही आज योग दिन साजरा झाला. प्राचार्य डॉक्टर गजानन खाडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक अजय किल्लेदार आणि शिवानी पाटगावकर यांनी योग साधनेचं महत्त्व प्रात्यक्षिकांसह विशद केलं. यावेळी व्ही. ए. खडके, सुषमा पाटील, वेदांत कुंभार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
खणविहार सेवाभावी मित्रमंडळाच्या वतीनं पतंजली योग समिती आणि हिंदू युवा प्रतिष्ठानच्या सहकार्यातून योग दिन साजरा करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष सुहास इंगवले यांनी खणविहारच्या वतीनं दररोज योगाचं प्रशिक्षण सुरू असल्याचं सांगितलं. भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव, अमोल पालोजी, अशोक देसाई, किरण पडवळ, दत्ता म्हसवेकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. मेघा पाटील, सुजाता भोसले, स्वप्नील भस्मे यांनी योग प्रात्यक्षिकं घेतली. यावेळी खणीतील पाण्यातही योगाची प्रात्यक्षिकं सादर झाली. या कार्यक्रमाला सुहास इंगवले, योग शिक्षक विजयकुमार गारे, रणजित पाटील, नितीन पाटणकर यांच्यासह खणविहारचे सदस्य उपस्थित होते. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, माय भारत, केंद्रीय संचार ब्युरो आणि पतंजली योगपीठ यांच्या वतीनं आज सकाळी महासैनिक दरबार हॉलमध्ये जागतिक योग दिन साजरा झाला. यावेळी आयुष मंत्रालयासह जिल्हा क्रीडा प्रशिक्षण केंद्रातील खेळाडूंनी योग प्रात्यक्षिकं सादर केली. योग ही केवळ दिनचर्या नसून आरोग्यदायी जीवनशैलीचा भाग आहे. त्यामुळं सर्वांनीच नियमित योगासनं करावीत असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, समाधान शेंडगे, शक्ती कदम, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शहरातील विविध शाळांमधील 450 विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. स्पेशल ऑलिम्पिक्स Kolhapur विभाग, जिज्ञासा आणि राही संस्थेच्या वतीनं आज आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम पार पडला. योग शिक्षिका डॉक्टर स्मिता पाटील आणि जिज्ञासा संस्थेच्या स्मिता दीक्षित यांच्या उपस्थितीत विशेष विद्यार्थ्यांना योगाचे धडे देण्यात आले. वैशिष्ट्य म्हणजे जिज्ञासा आणि राही या दोन्ही संस्थांमध्ये दररोज योगाचा तास घेतला जातो. त्यातून विशेष विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल होत असल्याचं दीक्षित यांनी सांगितलं. प्रत्येकानं दररोज न चुकता योगसाधना करावी असं आवाहन डॉक्टर स्मिता पाटील यांनी केलं. Kolhapur आतील रुईकर कॉलनी इथल्या फिनिक्स फाउंडेशन आणि सॅम योगा फिटनेस यांच्या वतीनं आज योग दिन साजरा झाला. वृक्षासन, वीरभद्रासन, व्याघ्रासन, सेतुबंधासन, भुजंगासन अशी विविध आसनांची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. तसंच अनुलोम विलोम, भ्रामरी, ओंकार आणि ध्यानधारणा करण्यात आली. योग शिक्षक शमुवेल सौंदडे यांनी मार्गदर्शन केलं.